आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर गावातील राष्ट्रीय फेरीवाला झोनमध्ये अतिक्रमण करून अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांची बांधकामे हटवण्याची धडक मोहीम पोलीस बंदोबस्तात राबविण्यात आली. जेसीबीद्वारे 25 पत्र्यांचे शेड हटविण्यात आले. सातपूर गावात काही ठिकाणी महापालिकेने राष्ट्रीय फेरीवाला झोन निर्माण केले आहेत. नोंदणीकृत व्यावसायिकांना 5 बाय 5ची जागा व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. परंतु या ठिकाणी काही व्यावसायिकांनी अतिक्रमण करून पक्के बांधकाम तर काहींनी पत्र्याचे शेड उभारून अनधिकृत हॉटेल्स आणि मद्य विक्री करण्याचे व्यवसाय सुरू केल्याची तक्रारी प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीची शहानिशा करून अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या आदेशानुसार अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, विभागीय अधिकारी सातपूर डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरला परफेक्ट व्हिक्टर कंपनीलगत पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत राष्ट्रीय फेरीवाला झोनमध्ये केलेले अनधिकृत वाढीव पक्के बांधकामे व अनधिकृत हॉटेल्स हटविण्यात आले. मोहिमेत राजेंद्र बोगदरे, मधुकर गायकवाड, संजय चौधरी, भरत खैरनार, संजय कोठुळे, तानाजी निगळ, विलास काळे, शुभम काळे, भगवान सूर्यवंशीसह 25 कर्मचारी, 10 पोलीस कर्मचारी, 5 वाहने, जेसीबी मशीनच्या आदींचा समावेश होता.
सातपूर परिसरामध्ये व्हिक्टर पॉईंट या ठिकाणी आमचा फेरीवाला झोन मंजूर आहे. मंजूर फेरीवाला झोनमध्ये एकतर त्याची नियमावली अशी आहे की परमनंट किंवा कायमस्वरूपी असं स्ट्रक्चर त्यात करता येत नाही आणि 5 बाय 5च्या जागा आपण देतो तिथे त्या व्यावसायिकाला व्यवसाय करण्यासाठी. परंतु इथे आम्हाला तक्रारी पण अशा होत्या आणि मागे पाहणीत पण असं दिसून आलं की हॉटेल्स तयार केलेले आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय, मद्य विक्री वगैरे हे सगळं चालूच होतं. त्यामुळे त्या तक्रारींच्या अनुषंगाने 1-1.5 महिन्यांपूर्वी आम्ही सर्व इथल्या व्यावसायिकांना सूचना दिलेली होती की तुम्ही तुमचं जे अतिक्रमण आहे, जे वाढीव काम केलेलं आहे ते स्वतःहून काढून घ्या. त्यानंतर आज सकाळपासून आमची अतिक्रमणची गाडी इकडे अनाऊन्समेंट करते हे स्वतःहून काढून घेण्यासाठी आणि साधारण 1 वाजता आम्ही इकडे कारवाई सुरू केली आणि ह्या झोनमधले ज्यांचं वाढीव काम होतं, पुढे आलेले होते 5 बाय 5 पेक्षा जास्त, त्यांचे आम्ही पुढचे पुढचे पार्ट आम्ही काढले आहेत आणि त्यांनी राहिलेलं जे अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढून घ्यायचंय. फेरीवाला झोनमध्ये जे व्यवसाय अलाउड आहेत तेवढेच व्यवसाय त्यांनी इथे करायचे आणि त्यांना ते व्यवसाय जर करायचे नसतील तर त्यांनी त्यांची फेरीवाला नोंदणी रद्द करायची. याची पाहणी आमच्या विभागामार्फत पण होणार आहे. जे व्यवसाय अलाउड आहेत तेच व्यवसाय इथे केले जाऊ शकतात आणि तेवढ्यासाठी फक्त फेरीवाला झोन इथे आहे.
तुम्ही मद्य विक्रीचा विषय काढला, यामध्ये मग पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशासनाला आमच्यामार्फत माहिती दिली गेलेली नाही अजून, पण पूर्वी आम्ही आमचा जो फेरीवाला झोन आहे तो रेग्युलराईज करतो आहे. जेवढी जागा आम्ही अलाउड केलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जे आहे ते आम्ही फक्त काढलेलं आहे. आता इथून पुढे जर हीच इकडे तक्रार राहिली किंवा ह्या पद्धतीने चालू राहिलं तर यासाठी पोलीस प्रशासनाला आम्ही नक्की संपर्क करू.
मॅडम, सातपूर परिसरात विचार केला तर अनेक बिल्डरांनी ना त्या ठिकाणी अतिक्रमण, वाढीव अतिक्रमण केलेले आहे. त्या संदर्भात आपण कारवाई करणार का त्यांच्यावरती?
ही खाजगी जागेतलं अतिक्रमण आहे. खाजगी जागेतल्या अतिक्रमणासाठी नगर नियोजन विभागामार्फत संबंधिताला नोटीस द्यावी लागते. नोटीस दिल्यानंतर 3 महिन्यांच्या नोटीस असतात. त्यानंतर त्यांच्याकडनं जो खर्च आहे तो वसूल करण्याची प्रोव्हिजन आहे आणि जर खर्च त्यांनी भरला किंवा तक्रारदाराने भरला तर मग त्या ठिकाणी कारवाई लागते. खाजगी स्वरूपाच्या अतिक्रमणांविरुद्ध नगररचना याच्यानुसार कारवाई केली जाते आणि हा रस्त्यावरचा आणि फेरीवाला झोनचा होता.
परंतु यापूर्वी तर अतिक्रमणचा अर्ज आल्यानंतर, ऑनलाईन अर्ज आल्यानंतर लगेच कारवाई करायचे, मग त्यांना ते आता पैसे भरावे लागत आहे मग.
हो, पैशांचा जो विषय आहे तो पॉलिसी डिसिजन आहे, त्याच्यासाठी तुम्हाला उपायुक्त साहेब सांगू शकतील. त्याबाबत मी नाही हे करू शकत, कारण खाजगी जागांचे आदेश सुद्धा उपायुक्तांकडूनच निघतात. आम्ही फक्त कारवाईला असतो.
आता फक्त हे झोन 3 मध्ये झाले, अजून 2 झोन आहे, त्याच्यावरती पण कारवाई करणार आहे का?
ज्या झोनमध्ये अशा स्वरूपाची तक्रार आहे, जिकडे असे वाढीव काम केलेलं आहे, टपऱ्या स्ट्रक्चर केलेलं आहे, तिथे सगळ्या त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई होणार. त्यामुळे माझी अशा झोनधारकांना सूचना आहे की त्यांनी त्यांचं जर असं अतिक्रमण असेल, वाढीव त्यांनी केलेलं असेल तर त्यांनी स्वतःहून काढून घ्यावं. एकदा आम्ही कामाला सुरुवात केली तर त्यावेळी कोणाचं ऐकता येत नाही आणि मग वादविवाद होतात, रोष होतो. तर त्यासाठी नागरिकांना माझ्या सूचना आहेत की तुम्ही जे अतिक्रमण असेल, वाढीव असेल ते स्वतःहून काढा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.